शिवसेना शहर उपप्रमुख अंकुश राठोड यांची जिल्हा रुग्णालयाच्या जिल्ह्याच्या शासकीय कमिटीवर सदस्यपदी नियुक्ती. राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री eknath shinde आणि लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आशीर्वादाने, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या आदेशाने आणि मंगेश चिवटे यांच्या सहकार्याने जिल्हा रुग्णालय सोलापूर येथे रुग्ण कल्याण समितीच्या सदस्यपदी नियुक्ती मिळाली. सदर निवडीचे पत्र रुग्ण कल्याण समितीचे अध्यक्ष तथा सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सचिव जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा डोईफोडे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी प्रदीप नामदे उपस्थित होते. या निवडीबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. जिल्हा रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला अधिकाधिक उपचार आणि सुविधा मिळाव्यात. गरजू आणि आर्थिक दुर्बल घटकातील रुग्णांना आणि धर्मादाय रुग्णालयात राखीव खाटा आणि गरीब गरजवंत रुग्णांना मोफत आणि सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया आणि इतरांना मदत करेन. यासाठी शासन स्तरावर सातत्याने प्रयत्नशील राहीन, असे आश्वासन अंकुश राठोड यांनी दिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.